पूर्णा तालुक्यातील मौजे पांगरा लाशिना गौरीतील शासकीय गायरान जमीनवरील अतिक्रमणे नियमानुकूलित करण्याच्या मागणीसाठी परिसरातील लाभार्थी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून गोविंदपूर शिवारातील अतिक्रमणाने देखील नियमानुकूलित करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित जमिनी या एकोणीसशे बहात्तर पासून आमच्या पूर्वजांनी विहितीखाली आणल्या, यावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आणि त्यामुळे सदरील गायरान जमिनी या अर्जदार यांच्या नावाने करण्यात याव्यात याकरिता वारंवार निवेदन देण्यात आले होते, परंतु त्यानंतर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे उपोषणाला सुरू करण्यात आला आहे. यामध्ये हरिनिवृत्ती कापुरे, विश्वनाथ बालाजी कापुरे, आनंद शंकर कापुरे, कविता सुभाष झिंजाडे, भगवान रामाजी साळवे, महेंद्र भीमराव झिंजाडे आदींनी स्वाक्षरी केले आहे.
हरी निवृत्ती कापुरे, राहणार पांगरा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून माझ्या वडिलांनी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला गोविंदपूर शिवारातील गट क्रमांक एकावन्न व एकशे एकतीसमधील गायरान जमिनी कोर्टाच्या आपल्या निवारणाकरता कब्जा या अनुकूल हे आमचा तिथे तिथे ताबा आहे आणि मी नव्वदच्या अगोदरपासून स्वतः मी ती जमीन कसतो आणि अजून कसत आहे. मी बऱ्याच वेळा मी स्वतःहून गव्हर्मेंटकडे तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, एस डी ओ साहेब यांना बार बार आम्ही पत्र पाठवले, ही लेखी दिली, पुरावे दिले. आतापर्यंत आमच्या नावानं काही वगैरे हे झालेलं नाही. शासनाने नवीन जी आर काढलेला आहे दोन हजार पंचवीसचा. त्या जी आरनुसार आमचा आम्हाला ताबा द्यावा आणि नेमणूक करून द्यावा. सात सात बारा हा आमच्या नावे निघावा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.